शिवसेना अश्विन आणि मग नंबर लागतो तो अजितदादांच्या राष्ट्रवादीचा.
हो,
काँग्रेस त्यांच्या खालोखाल आहे, इतर त्याच्या पाठीमागे आपल्याला पाहायला मिळतात. पण ठाकरेंची सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे अगदी हळूहळू पुढे सरकतानाचं चित्र आहे. औसामध्ये काय होते, औसामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार परवीन शेख हे आघाडीवरती आहेत. अभिमन्यू पवार यांचा मतदारसंघ आहे तो, जे devendra fadnavis आंचे अतिशय निकटवर्तीय मानले जातात, आमदार सुद्धा आहेत भाजपचे. पण इथे राष्ट्रवादीचे अजित पवारांच्या पक्षाचे परवीन शेख यांनी आघाडी घेतली आहे नगराध्यक्षपदासाठी.
त्यामुळे सध्या ज्ञानदा 57 ठिकाणचे कल आपल्या समोर आलेले आहेत, ज्याच्यामध्ये भाजप 31, शिवसेना 11, राष्ट्रवादी 6, काँग्रेस 3, राष्ट्रवादी Sharad Pawar 1, त्यांच्या पक्षाचा आता खाता उघडलेला आहे. ठाकरे सेना 2, इतर 3, त्यामुळे 58 ठिकाणचे आता कल समोर येतात. औसामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे परवीन शेख हे आघाडीवर, पालघरमध्ये शिवसेनेचे उत्तम घरत हे आघाडीवर. त्यामुळे ठिकठिकाणी वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांनी आघाडी मिळवलेली आहे. आणि कोकणामध्ये जसं आपण म्हणतोय काटेकी टक्कर आहे. लातूर रेणापूरची अपडेट येते आहे, मोजणीची पहिली फेरी पूर्ण झाली आहे.
रेणापूरमध्ये मोजणीची पहिली फेरी पूर्ण होत असताना औसामध्ये अजितदादांनी आघाडी घेतलेली आहे. कन्हा